राम राम विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना जय हरी. Dole Guruji आले हो, अवघड सोपे झाले हो. चला बाळांनो, आपण शिकत होतो काय? आपण संधी हे प्रकरण सुरू केलं होतं शिकण्यासाठी. सर्वांनी वही पेन काढून बसायचंय. काढले का? वही पेन काढायचंय. आजूबाजूला कोण बसलं त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. चला, बाजीराव आहे आपल्या बाजूला का मस्तानी आहे का मैना आहे का मंदा आहे, कोणाकडे पाहायचं नाही. चला विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला संधी शिकायचं. संधी म्हणजे सांधणे किंवा जोडणे. जोडण्याचं काम करते संधी. संधी जोडण्याचं काम करते. जोडण्याचं, कशाचं? जोडण्याचं. संधी म्हणजे सांधणे किंवा जोडणे. त्यातला पहिला प्रकार आपला झाला स्वरसंधी. स्वरसंधीचे आपण किती आदेश शिकलो होतो बाळांनो? 5 आदेश शिकलो. किती आदेश? 5 आदेश. मग स्वरसंधीमध्ये काय घडलं? स्वर अधिक स्वर बरोबर स्वर संधी. स्वर अधिक स्वर बरोबर काय? स्वर संधी शिकलो बाळांनो. आता आपल्याला काय शिकायचंय? आता शिकायची आपल्याला व्यंजन संधी. व्यंजन संधी काय सांगते? व्यंजन, व्यंजन अधिक व्यंजन अधिक व्यंजन किंवा स्वर. व्यंजन अधिक व्यंजन बरोबर काय? व्यंजन संधी. व्यंजन संधी हो. म्हणजे काय घडणार आहे गुरुजी? पहिल्या शब्दाचा शेवटचा वर्ण स्वर, दुसऱ्या शब्दाचा सुरुवातीचा वर्ण स्वर. पहिल्या शब्दाचा शेवटचा वर्ण व्यंजन, दुसऱ्या शब्दाचा सुरुवातीचा वर्ण व्यंजन. व्यंजन अधिक व्यंजन बरोबर काय? व्यंजन संधी. कधी कधी काय घडतं? पहिल्या शब्दाचा शेवटचा वर्ण व्यंजन आणि दुसऱ्या शब्दाचा सुरुवातीचा वर्ण स्वर, म्हणजे काय? व्यंजन अधिक स्वर बरोबर व्यंजन संधी. असंही घडतं. हो, असंही घडतं. चला चला, व्यंजन संधी शिकण्याला सुरुवात करायची बाळांनो. व्यंजन अधिक व्यंजन बरोबर व्यंजन संधी. कधी कधी असं घडणार, व्यंजन अधिक स्वर बरोबर व्यंजन संधी. मग आता काय लक्षात घ्या, व्यंजन संधी शिकायची म्हणजे आपल्याला व्यंजन माहिती असणं गरजेचं आहे. आपण स्वर आधी वर्णमाला शिकलो. वर्णमालेत काय शिकलो बाळांनो आपण? स्वर, स्वरादी, व्यंजने. आणि मग स्वरापासून स्वर संधी, व्यंजनापासून व्यंजन संधी आणि स्वरादीपासून विसर्ग संधी. त्यातला दुसरा प्रकार आपल्याला शिकायचा व्यंजन संधी. मग बाळांनो आपण व्यंजनाला लिहून घ्यायचे पटकन. क, क, च, ट, त, प.
कचट तप कचट तप कचट तप कचट तप कचट तप कचट तप. पाच वर्ग पाडून घ्यायचे बाळांनो. पाच वर्गाचे पाच पाच अक्षर आपल्याला लिहिता आले पाहिजे. क च ट त प कचट तप क च ट त प कचट तप कचट तप कचट तप. हा हा, चला चला, हसत खेळत नाचत गात शिकायचं बाळांनो, ताण घ्यायचा नाहीये. क च वर्गामध्ये किती अक्षर आहे? पाच. क ख ग घ ग, क ख ग घ ग. शेवटचं नाकातून उच्चार करायचा. क ख ग घ ग. ओ गुरुजी, तुम्ही काय शिकायला आले इथं? हं? तुम्ही संधी शिकवायला आले का वर्णमाला? <laughs> अरे बाळांनो, वर्णमाला संधीवर अवलंबून आहे. हा का संधी वर्णमालेवर अवलंबून आहे? संधी पूर्णच्या पूर्ण वर्णमालेवर अवलंबून आहे बाळांनो. म्हणून लक्षात घ्या, आपल्याला आधी वर्णमाला येणं गरजेचं आहे. च छ ज झ न, च छ ज झ न, च छ ज झ न, ट ठ, डब्याचं ड, ढगाचं ढ न बाणाचं न, ट ठ ड ढ न, ट ठ ड ढ न, ट ठ ड ढ न, त त त त थ द त थ द ध न, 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 प फ ब भ म प प ब भ म. लक्षात घ्या बाळांनो, काय या ठिकाणी आपल्याला व्यंजन येणं गरजेचं आहे. व्यंजन संधी शिकायची आहे. मग गुरुजी याचं काय काम आहे? आता लक्षात घ्या, तुम्हाला सांगतो काय काम आहे बाळांनो. व्यंजन संधी शिकायची, व्यंजन अधिक व्यंजन घडणार काय बाळांनो? या ठिकाणी सुरुवातीच्या ज्या दोन उभ्या ओळी आहेत त्यांना म्हणायचं कठोर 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 व्यंजने. दुसऱ्या दोन नंबरच्या ज्या दोन ओळी आहेत त्यांना म्हणायचं मृदू व्यंजने. कोणती व्यंजने? मृदू व्यंजने. आणि शेवटची जी एक उभी ओळी दिसते तुम्हाला, याला म्हणायचं अनुनासिके. नासिके, ज्यांचा उच्चार नाकातून होतो बाळांनो, त्यांचं नाव काय आहे? अनुनासिके. आता लक्षात घ्या बाळांनो, घडतं काय या ठिकाणी? सोपं सांगतो तुम्हाला, कठीण करत नाही. पुस्तकात सांगितलं, काय सांगितलं पुस्तकामध्ये? क च ट त प या पाच वर्गापैकी, क च ट त प या पाच वर्गापैकी मृदू व्यंजनाच्या पुढे कठोर व्यंजन आल्यास मृदू व्यंजनाच्या गटातील कठोर व्यंजन घ्या आणि संधी करा, असं सांगितलं. कुठं गेलं? <laughs> घुसलं का डोक्यात काही? काय सांगितलं? क च ट त प या पाच वर्गापैकी मृदू व्यंजनाच्या पुढे, हे मृदू भाऊ आहे इकडं, या उभ्या दोन वळी, मृदू व्यंजनाच्या पुढे कठोर व्यंजन आल्यास मृदू व्यंजनाच्या गटातील कठोर व्यंजन घ्या, संधी करा. पोरग बावळं होतं, कळत नाही त्याला काय चालू आहे. तीनदा तीनदाच म्हणतोय ते. पाच वर्गापैकी मृदू व्यंजनाच्या पुढे कठोर व्यंजन आल्यास मृदू व्यंजनाच्या गटातील कठोर व्यंजन घ्या, संधी करा. हा, <laughs> काहीच मेळ लागत नाही. मग काय करायचं गुरुजी? लक्षात घ्या बाळांनो, काही पाठ करायची गरज नाही, नियमावली काही नाही. इकडे लक्षात घ्यायचं काय, पहिला नंबरचा वर्ण कोणता आहे? पहिला वर्गच लक्षात घ्या. हा क चा वर्ग आहे, क च ट त प, हा क चा वर्ग आहे इकडं. पण आपल्याला उभी लाईन घ्यायची आहे. याला नंबर द्या 1. काय नंबर द्यायचा? 1. याला किती देता गुरुजी? 2. याला 3. कोणाला? ग ला द्या 3. ग च्या ग च्या मध्ये नका देऊ. 3 नंबरचं ग आणि 4 नंबरचं घ आणि 5 नंबरचं प, हा ड का ग ग. बघा आता 1 2 3 4 5. गुरुजी क्रमांक काऊन दिले? आता लक्षात घ्या बाळांनो, संधी घडणारे हे 3 प्रकार पाडले आपण, कठोर, मृदू आणि अनुनासिक. याच्यानुसार संधीचे प्रकार पाडलेले. हे काय सांगितलं? कठोर 1 नंबरचं आहे, 2 नंबरचं कठोर आहे, 3 नंबरचं मृदू, 4 नंबरचं मृदू, 5 नंबरचं अनुनासिक. गुरुजी सोपं सांगा, सोपं. अरे एकदम सोपं, घाबरायचं नाही. आता घडणार काय? प्रथम 1 नंबर, 1 नंबर म्हणजे कसा आला? प्रथम आला म्हणजे काय? लक्षात घ्या, पहिल्या व्यंजनासोबत ही जी उभी ओळी दिसते ना तुम्हाला, कचड तप कचड तप कचड तप कचड तप कचड तप कचड तप कचड तप, यांच्या सोबत काय होणार आहे बाळांनो? जोड अक्षर तयार होणार आहे. कोणाचं कोणा संग? हे जे 1 नंबरचे दिसते का, यांच्या सोबतच यांचे जोडाक्षर तयार होणार आहे. कोणा पुढे कोणाला द्या सोडून. मग संधी झालेल्या शब्दामध्ये पहिल्या नंबरच्या पहिल्या क्रमांकाच्या अक्षरांसोबत जर जोडाक्षर तयार झालं, पहिल्यासोबत पहिले, पहिल्यासोबत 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 पहिले, त्याला म्हणायचं प्रथम प्रथम व्यंजन संधी. असे गुरुजी हो, लक्षात घ्या. पहिले जे कचडतप यांच्या सोबत जोड अक्षर झालं त्याला प्रथम व्यंजन संधी म्हणा. त्यानंतर 3 नंबरचं आहे गजड दब गजड दब गजड दब, ग ज ड द ब, गजड दब गजड दब. किती नंबरचं आहे गुरुजी हे? 3 नंबरचं आहे. मग 3 नंबरच्या अक्षरासोबत 3 नंबरच्या अक्षराचं, 3 नंबरच्या व्यंजनासोबत 3 नंबरच्या व्यंजनाचं काय होणार आहे? जोड अक्षर तयार होणार आहे, जोड अक्षर तयार होणार आहे. आणि मग त्याला म्हणायचं तृतीय व्यंजन संधी. 3 नंबरचं म्हटलं ना गुरुजी, आता हे 2 नंबर काढून टाका, हे 4 नंबर काढून टाका.
आता पहा बरं का, पहिल्याला पहिले भेटले प्रथम व्यंजन संधी म्हणा, तिसऱ्याला तिसरे भेटले तृतीय व्यंजन संधी म्हणा, पाचव्याला पाचवे भेटले अनुनासिक संधी म्हणा. आहा हा, मग गुरुजी एवढं सोपं आहे का? हा, ज्या ठिकाणी शब्द जोडले जाणार त्या ठिकाणी पहिल्या नंबरला पहिल्या नंबरचं पहिल्या नंबरला पहिल्या नंबरचंच व्यंजन भेटलोय. कचड तप कचड तप कचड तप. हा, मग ज्या ठिकाणी शब्द जोडल्या जाणार त्या ठिकाणी तुम्हाला यांचं दोघांचं, या दोघांचं, या दोघांचं, या दोघांचं म्हणजे काय, हे कचड तप कचड तप कचड तप यांच्या सोबतच जोडाक्षर होणार बाळांनो. मग त्याला काय म्हणायचं गुरुजी? त्याला म्हणायचं प्रथम व्यंजन संधी. मग लक्षात घ्या, आता यांचे नाव तुम्हाला कळाले बाळांनो. मग काय सांगतो तुम्हाला आता लक्षात घ्या काय पटकन डोक्यामध्ये. काय गुरुजी आता सोपं करू का अजून? अजून सोपं घ्या. पहिला नियम शिकू आपण आता डायरेक्ट. हे घ्या सोपं. हे किती नंबरचं अक्षर आहे गुरुजी? क एक नंबर, च एक नंबर, ट एक नंबर, त एक नंबर, प एक नंबर. एक म्हणजे काय? एक म्हणजे काय गुरुजी? प्रथम. एक म्हणजे प्रथम. मग ज्या ठिकाणी तुम्हाला यांच्यासोबत यांचेच, यांच्यासोबत यांचेच, म्हणजे पहिल्याचं पहिल्यासोबत जोडाक्षर दिसलं, समजून चालायचं काय प्रथम व्यंजन संधी. गुरुजी पटकन काय करा, उदाहरण घ्या. चला बघा बघा आता बघा आपण काय म्हणलं, वाघ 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 अधिक पती पती पती. गुरुजी काय घडलं इथं? आता आपला नियम सांगतो तुम्हाला पुस्तकातला. काय सांगतो, काय सांगतो? मृदू व्यंजनाच्या पुढे कठोर व्यंजन आल्यास मृदू व्यंजनाच्या गटातील कठोर व्यंजन घ्या आणि संधी तयार तयार करा. अजून सोपं सांगू का? सोपं द्या सोडून, एवढं लांब पसारा कसं गुरुजी सोपं सांगा ना हो, त्यासाठी तर तुमच्याकडे आलो ना बाप्पा. आता भाग लक्षात घ्या बाळांनो, इथं प आहे ना, प कसं आहे? पूर्ण आहे. प म्हणजे पूर्ण आहे, त्याचं पायलांगडा आहे का नाही? ग कसं आहे? अपूर्ण आहे. आता ग कसं आहे? मृदू आहे. मग प म्हणलं कोणाला? गला. माझ्या मागे लागू नको बाबा, तू मृदू आहे, मग तुझं माझं काही जमणार नाही. नाही जमणार कोण? नाही जमू शकत, मी कठोर आहे आणि तू मृदू, मग काय करू? तुझ्या गटातला कठोर पाठवून दे एक नंबरचा. कोणाला म्हटलं ते? गला म्हणलं. मग संधी घडत असताना इथे काहीच बदल करायचा नसतो, इकडे पण बदल करायचा नसतो, फक्त ज्या ठिकाणी शब्द जोडला जातो तिथं बदल असतो. मग हे ग किती नंबरचं आहे? 3 नंबरचं. हे 3 नंबरचं गेलं पळत आणि याच्या गटातलं 1 नंबरचं पाठवून दिलं आणि मग यांच्या दोघांचं जमलं. हा हा, वाघ गच्या गटातलं पहिलं क ख ग, हे इथं 1 नंबरचं क, क ख ग, ग 3 नंबरचं आहे आणि 1 नंबरचं कोण आहे? क. म्हणजे 3 नंबरचं जातं आणि 1 नंबरचं येतं. 1 नंबरचं भेटलं कोणाला? पलान तयार झालं वाक, वाकपती.
मग संधी घडताना ज्या ठिकाणी शब्द जोडले जातात त्या ठिकाणी काय आलं? क आणि प, क आणि प, क आणि प, पहिले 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 असंच घडणार. पहिल्याला पहिले जोडल्या जाणार आणि त्याला म्हणायचं काय मग? व्यंजनाला व्यंजन, व्यंजनाला व्यंजन, म्हणून व्यंजन जोडले म्हणून संधी, आणि दोघं एक नंबरचे म्हणून प्रथम. आणि मग व्यंजन संधीचा पहिला नियम आहे प्रथम व्यंजन संधी. पहिला प्रकार काय आहे? प्रथम व्यंजन संधी. पहिल्या क्रमांकाचे अक्षर पहिल्या क्रमांकाच्या अक्षरासोबत जोडाक्षर तयार करते, म्हणून त्याचं नाव काय ठेवलं? प्रथम व्यंजन संधी. आलं का लक्षात? हा, म्हणजे 3 नंबरचे जाणार पाहुणे आणि 1 नंबरच्या पाहुण्याला पाठवून देणार. का बरं? पुढं त्यांचे पाहुणे बसले ना त्यांच्या गटातले. हां, मग कठोरला कठोर भेटत आणि मग मृदू असलं तर मृदूला मृदू. हां, तसंच आहे ते. बघा तुम्ही आता, ओ वाघ अधिक ताडन, वाघ ताडन. घडलं काय बघा बरं का. ओ वाघ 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 अधिक ताडन. बाळानो, व्यंजन संधी घडत असताना लक्षात घ्या, या गचा पाय मोडलेला असतो, म्हणजे हे ग यामध्ये स्वर नाही म्हणून याला काय म्हटलं? व्यंजन म्हटलं. आता या गच्या पुढे कोण आलं रे? तो आलं. तो कोण आहे गुरुजी? अहो तो तर कठोर व्यंजन आहे, 1 नंबरचं आहे. मग ते सांगतं, भाऊ तू काय कर, तू माझ्या संग डोकं लावू नको, तुझ्या गटातला 1 नंबरचा पाठवून दे आणि जाय तुझं निघून. ग घाबरलं, पळत गेलं, 1 नंबरचं त्याच्या गटातलं क पाठवून दिलं आणि तयार झालं ओ वाघपती वाघपती वाक वाक ताडण. काय तयार झालं? वाघ अधिक ताडण, वाघ ताडण. 1 नंबरच्या सोबत 1 नंबरची जोडी जमली. कठोरला कठोर भेटतात, मृदूला मृदू भेटतात, अनुनासिकाला अनुनासिक भेटतात. हो, एकाच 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 वाक्यात तिन्ही नियम. हो, the end हे डायरेक्ट. हा, काय घडलं इथं? ग गेलं, कोण आलं? क. म्हणजे 3 नंबरचं जातं, 1 नंबरचं येतं, 1 नंबरच्यालाच भेटत, 1 नंबरच्या सोबत 1 नंबर. गुरुजी अजून एक उदाहरण घ्या पटकन. हे झालं 1 आणि हे झालं 2. आता घ्या तिसरं. हा, पृथग पृ पृथग पृथग अधिक काय? करण करण करण. आता ग ग लंगड आहे, बिचारा लंगड मृदू येते, मृदू व्यंजनाच्या पुढे कठोर व्यंजन आलं क. क ने त्याला सांगितलंय, भाऊ तू एकतर लंगडा आहे, मृदू आहे, अपूर्ण आहे, तू काय कर, तुझ्या गटातलं कठोर पाठवून दे बाबा. मग गेलं ग पळत, त्याच्या गटातलं 1 नंबरचं अक्षर पाठवून दिलं, गची जागा क ने घेतली आणि शब्द तयार झाला पृथक पृथक्करण. संधी काय शिकवते आपल्याला?
शुद्ध शब्द कसा लिहावा, शुद्ध शब्द कसा लिहावा? एका दणक्यातच हे बाळांनो. पहिल्याला पहिले भेटले प्रथम व्यंजन संधी म्हणा, पहिल्याला पहिले भेटले. बघा इथं क ला क पहिल्याला पहिले, इथं क ला त पहिल्याला पहिले, इथं क ला प पहिल्याला पहिले, पहिल्याला पहिले. काय म्हणायचं? प्रथम व्यंजन संधी शरदाधिक काल. हो गुरुजी, शरद, शरद घ्या, पिवळा रंग घ्या. काय म्हटलं गुरुजी? शरद, शरद अधिक काल. काय घडलं गुरुजी इथं? अरे दची जागा कोण घेणार आहे? दच्या गटातलं एक नंबरचं अक्षर घेणार आहे. त थ द, त थ द. तीन नंबरचं काढा, एक नंबरचं टाका, पुढे एक नंबरचंच बसेल. ज्याचा जोडी त्याला. <laughs> हा, हे गगन पळत आलं, द पळत आलं बरं का, द पळत आलं, पण त्याने पाहिलं पुढं कोण बसेले, क. अरे जोडीदार आपला नाही, मग आपल्या एक नंबरचा जोडीदार हवा याला. मग द पळत गेलं आणि द ने कोणाला पाठवलं? दच्या गटातलं त थ the, the नंबरचं तीनच आहे, त्याने कोणाला पाठवलं? तला. मग तयार झालं शरदकाल, शरदकाल. हा, शरद अधिक काल, शरद काल, शरद ऋतूचा काळ, त्याला म्हणायचं शरद काल. म्हणजे काय झालं बाळांनो? तलात क, पहिल्याला पहिले, व्यंजनाला व्यंजन, कठोरला कठोर. हा, उगाच संधी तयार नाही झाली. कठोरला कठोरच भेटणार. एक नंबरच्याला एक नंबरच आहे, तीन नंबरच्याला तीन नंबरच आहे, मृदूला मृदूच आहे. आणि पाच नंबरचा अनुनासिक आहे, अनुनासिकाला अनुनासिकच आहे. पहिला नियम शिकतोय, त्यातले उदाहरण घेतले आपण. वाघ अधिक पती वाघपती, वाघ अधिक ताडन वाघ ताडन, पृथक अधिक करण पृथक करण, शरद अधिक काल शरद काल. घडतं काय? तीन नंबरचं जातं, एक नंबरचं येतं, एक नंबरचं येतं आणि एक नंबरच्यालाच भेटत. गुरुजी अजून दोन उदाहरणं घ्या. दिग अधिक पाल. बघा बरं का, इथं काय घेतलं आपण? दिग, काय दिग, <laughs> अगं दिग, दिग अधिक पाल. हा, आता काय झालं पहा बरं का. ग मृदू आहे, गच्या पुढे प कठोर आहे, कठोर प पटकन म्हणलं, ए ग, तू जा आणि तुझ्या गटातलं एक नंबरचा पाठवून दे, इथं टाइमपास करीत बसू नको, मला त्याला भेटायचं. मग ग पळत गेलं आणि कला पाठवून दिलं आणि पला येऊन मिठी मारली त्याने पटकन, आणि तयार झालं दिक्क पाल. कठरला कठर. संधी जोडण्याचं काम करते, पण कोणाला जोडीत नाही.
कठोरची जोडी ठरलेली आहे कठोर सोबत, मृदूची जोडी ठरलेली आहे मृदू सोबत, अनुनासिकाची जोडी ठरलेली आहे अनुनासिकासोबत. म्हणजे बाळांनो लक्षात घ्या, काय लक्षात घ्यायचं? व्यंजन संधीमध्ये व्यंजनाला व्यंजन भेटेल, पण व्यंजनाला व्यंजन भेटताना कोणतं कोणत्या व्यंजनाला भेटत नाही. कठोरला कठोर, 1 नंबरचं 1 नंबर म्हणून त्याला प्रथम म्हणा, 3 नंबरचं 3 नंबर म्हणून त्याला तृतीय व्यंजन संधी म्हणा, आणि 5 नंबरचं म्हणजे अनुनासिकाला अनुनासिक भेटलं की त्याला म्हणायचं अनुनासिक संधी. गुरुजी एक उदाहरण घ्या आणि पुढच्या नियमाकडे चला. मग आता आता बघा बाळांनो, प्रथम व्यंजन संधीचं शेवटचं उदाहरण सांगतो तुम्हाला. किती नंबर? 5 नंबर. घडलं काय? पहिल्याला पहिले भेटते काय तयार होते? आपदाधिक काल. इथं आला पाहता आपद, आपदाधिक काल. आता काय झालं? द विचार लंगड अपूर्ण आहे, त्याच्या पुढे आलं क. मृदू व्यंजनाच्या पुढे कठोर व्यंजन आल्यास याचा काही संबंध नाही. हे फक्त कोण बसेल पुढं पाहावं लागत. सारा बदल आपल्याला इथं करावा लागतो. हा, मग द म्हणलं काय? द म्हणलं कला, अ क काय म्हणता? क म्हणलं काय डोकं लावू नको, तुझ्या गटातलं 1 नंबरचं अक्षर पाठवून दे. द पळतच गेलं घाबरून, पळत गेलं, कोणाला भेटलं? त थ द, त थ द, धच्या गटातलं 1 नंबरचं त आहे. मग त गेलं, द तिकडेच राहिलं आणि त येऊन बसलं इथं. अपत, अपतकाल, अपतकाल, विपतकाल, अपतकाल. समजलंय? पहिल्याला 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 पहिले, पहिल्याला पहिले, पहिल्याला पहिले, पहिल्याला पहिले, पहिल्याला पहिले. कोणती संधी? अ गुरुजी पहिल्याला पहिले भेटले, प्रथम व्यंजन संधी म्हणा. समजलं का आता? आयुष्यभरासाठी लक्षात ठेवा. काय लक्षात ठेवायचं? व्यंजन संधी घडत असताना पहिल्या क्रमांकाचं व्यंजन पहिल्याच क्रमांकाच्या व्यंजनासोबत जोडल्या जाणार, त्याचं जोड अक्षर होणार. पहिल्याला पहिलं भेटतं म्हणून त्याचं नाव प्रथम व्यंजन संधी. मग प्रथम व्यंजन संधी कशी ओळखायची गुरुजी? कचट तप सोबत जोड अक्षर झालेलं असतं. कचट तप हे जे 5 व्यंजन आहे यांचं यांच्यासोबत जोड अक्षर झालेलं असतं, त्याला म्हणायचं व्यंजन संधी. कोणती? प्रथम व्यंजन संधी. पुढचा नियम पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.